परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 2. श्रीमन महाभारताच्या अनुशासन पर्वातील दानधर्म पर्व नामक उपपर्वात येणाऱ्या 149व्या अध्यायालाच श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्र या नावाने ओळखले जाते. यात एकूण 144 श्लोक आहेत. प्रस्तुत स्तोत्र हे सहस्रनाम आहे, म्हणजे यात भगवान श्री विष्णूंची 1000 नावे गुंफलेली आहेत. शिवाय ती अशा मार्मिक पद्धतीने रचलेली आहेत की त्या श्लोकपदांच्या योगेही एक सबंध स्वतंत्र मंत्र तयार होतो. म्हणूनच यातला प्रत्येक श्लोक हा एक दिव्य मंत्र आहे आणि संपूर्ण स्तोत्र देखील एक माला मंत्र आहे. भगवान श्री विष्णू हे करुणासागर भक्तवत्सल आहेत. तसेच तेच विश्वाचे सूत्र व निमित्तही असल्याने आणि भक्तांच्या पातकांचा नाश करणारे असल्याने त्यांचे स्मरण आपण केले पाहिजे. त्यांच्या स्मरणाने कल्मषांचा, पापांचा नाश होत असल्याने तोच मोक्षप्राप्तीचा सुलभ सुगम उपायही आहे. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचेही हेच उद्दिष्ट आहे. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे उपासनेच्या प्रांतामध्ये एक अत्यंत दिव्य आणि प्रभावी स्तोत्र म्हणून जसे प्रसिद्ध आहे, तसेच ते मंत्रसाधनेच्या प्रांतात एक दिव्य मंत्र म्हणूनही सुविख्यात आहे. या पावन स्तोत्राचे अवतरण ज्या प्रसंगाने झाले तो प्रसंगही मोठा विलक्षण आहे. पितामह भीष्म शरशय्येवर पडलेले असून उत्तरायणाची वाट पाहत आहेत. ते इच्छामरणी असल्याने त्यांनी देहत्याग केलेला नाही. अशा वेळी भगवान श्री कृष्णांनी श्री युधिष्ठिरांना सांगितले की, युधिष्ठिरा, या भीष्मांसारखा शास्त्रज्ञाता धर्मज्ञ पुरुष दुसरा होणार नाही. ते अष्टवसूंपैकी एकाचे अवतार असल्याने त्यांच्याबरोबरच त्यांचे सगळे ज्ञान लोप पावेल. म्हणून आत्ताच त्यांना शरण जाऊन त्यांच्याकडून धर्मासंबंधी जेवढे ज्ञान प्राप्त करून घेता येईल तेवढे करून घ्यावे. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने धर्मराजाने श्री भीष्मांना प्रार्थना केली. त्याच प्रसंगीच्या संवादामध्ये श्री भीष्माचार्यांनी हे स्तोत्र कथन केले आहे. म्हणूनच हे स्तोत्र सर्व वैष्णव भक्ती संप्रदायांमध्ये अत्यंत पूजनीय, प्रभावी व महत्त्वपूर्ण मानले जाते. या स्तोत्राची आणखी काही अलौकिक वैशिष्ट्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, प्रकाशक श्री वामनराज प्रकाशन, पुणे.